शिक्षणाने सर्वांगीण विकास होतो, त्यामुळे शिक्षण सोडू नका, बालविवाह करू नका, पर्यावरणाचे संरक्षण करा, असे आवाहन हर्सुल मनपा केंद्रीय शाळेत आलेल्या वासुदेव याने केले.
मनपा आयुक्त तथा प्रशासक मा. जी. श्रीकांत यांच्या संकल्पनेनुसार smart school to best school या अंतर्गत उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण सनियंत्रण अधिकारी गणेश दांडगे, शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे यांच्या मार्गदर्शनानुसार मनपा शाळेत सातत्याने नवीन विविध उपक्रम राबवले जात आहेत. या अंतर्गत जुनी वासुदेव संस्था यांची मुलांना माहिती व्हावी यासाठी मनपा हर्सुल शाळेत प्रत्यक्ष वासुदेव यांना बोलवून त्यांची माहिती आणि त्यांच्या कलेचे सादरीकरण करण्यात आले. वासुदेवाने संत एकनाथ महाराज यांच्या रचना, गीते व आधुनिक काळांवर प्रबोधन केले व मुलांनी वासुदेवाचे उत्साहात स्वागत केले. वासुदेवांचा सत्कार केंद्रीय मुख्याध्यापक जे एस सपकाळ यांनी केला. यावेळी शिक्षक महालकर, लाडके, वाडेकर, कुलकर्णी, हिरेकर, बांबर्दे व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.